आजी म्हणून राहिले ही कोंबडी खुडूक झाली. कस काय म्हणता खुडूक झाली?
मी पण हाकले दिले, तू चुप करीत गेली. मग तिला म्हणलं यांना येऊस बाजरी टाकून दाखव. मग बाजरी टाकली, ती खाती.
हा का? मग ती खुरडत बी जात नाही रात्री?
नाही, मी लई
नाही ना,
इकडं बाहेर का आत येत अंडी?
बाहेर गवतात येते तिकडं.
तिकडं
हा, गवतात आहे तिकडं जाते ती.
बरोबर आहे.
तिथं कसं शोधायचे?
ती दोन तीन दिवस झाले ती तिकडून येती आणि हे होती इकडून संध्याकाळच्या टायमाला तिकडच जाऊन बसत ती.
खुडूकच शंभर टक्के. हा ना,
हा, या कोंबड्यात हे झालं त्या जात्यात तिकडं, इकडून इकडं जात.
ती कोणती कोंबडी माहिती का तुम्हाला?
कोणती
सगळ्यात पहिले खुडूक झाली ती, सगळ्यात पहिले बशील बळच बसली होती आपण, ती उठून गेली ती कोंबडी ती
ही? हा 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 हा, तिच्या पायाला एक बांधलेलं आहे ती त्याच्यात आहे.
तीच तीच दिसती, तीच आहे ना वाटते.
बरं ते आण आहे ना.
तीच आहे, तिच्या पायाला बांधलेलं आहे, तिच्या पायाला बांधलेलं.
हा, मग तेच मी म्हणलो पायाला बांधलेलं आहे.
कुठं आहे? हा
त्या गवताच्या
अयो सडकाच्या कडेला येतची कोंबडी
तिथं त्या इथं.
कुठं? या इथं आता याची कोंबडी पहिले इथं खाली जायचं म्हणजे मला तर अवघड. ए कोंबडी कुठे आहे ग? कोक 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 कोक. काठी प्या का बरं एखादी जाड मस्त पैकी. इथं हात घालणं म्हणजे मला हे होईल, इथून एक रोज साप जात असतो, त्याच्यामुळे आहे ना नको बाबा. चील भेटली भेटली आजी भेटली. हो का इथं बसली मॅडम. किती अंड्या खाली बसली का बाई? हा इकडे काय केलं कोणी मग काय करायचं? ऐ तूच नको मारू, तूच नको मारू का बाबा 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 बाबा. हिने तर इकडं घरटच केलंय तयार. चला घरी चला तुम्ही, अंडे आणू तुम्ही आता घरी बसितो हिला. आ किती येत आता हे? एक तीन तर अठरा अंडे आहेत. बापरे, आता यातले किती चांगले आहेत आणि किती नाही ते राहून देऊ आपण बाजूला. तिला बसू आता त्या खुरड्यात डायरेक्ट.
किती येतं?
अठरा अंड्यावर बसली होती.
हो, अठरा दिवस म्हणजे ती हे होती ना गायब.
जरा चला चला तिकडे जागा करायला आता,
आले आता हे. हम्म.
तिकडे जागा करू आणि बसून टाकू. राहू दे तिला थोडा वेळ, तिला थोडा वेळ राहू द्या आणि जागा करतो आम्ही तो.
नको.
आता यातले किती किती चांगले आहेत आणि किती नाही खराब बघावं लागते.
ते हाती नाही लागायची परत.
यातलं एक सुद्धा अंड्यात पिल्लू नाही भाऊ, एका सुद्धा, सगळे गंदे अंडे झालेले ते. आता चेक केले बाबांनी मी. आता ठरलंय दुसरे अंडे ठेवायचे तिच्या खाली. मनाने तर जाऊन बसली बरं का, एकदम भारी काम केलं बाबांनी, कशी धरली तिला. <laughs> एकदम भारी काम केलं, पण एक पिल्लू नसतं निघलं, असा विषय झालाय. चला आता तरी बाब म्हणले हे ना आपण अंडे मशीन मध्ये ठेवून हिच्या खाली आहे ना गावरान कोंबडीचे अंडे देऊ ठेवून. दर्शन का ग?
हा जरी.
कारण की उद्या परवा पिल्लं निघते ना त्यातून, ते पिल्लं सांभाळावं लागते ना. सांभाळीन तर ही तशी ती माय मध्ये अठरा वीस दिवसापासून बसली असं नाही ना, कारण की अंडेच तेवढे आणि तिचेच अंडे ते अंडे झाले की ती अठरा अंडे ते अठरा अठरा एकोणावीस दिवस बसलेली ती.
हा
शंभर अंडा का अजून किती सीताफळ आणले बाबा. चला बसून टाकू हिला. चला आता बनवलंय तिसरं, देऊ अंडे ठेवून. बस आहे अंड्यावर, जर अंडे आता बसवल्या तीन कोंबड्या. ओके, ते तुम्ही हे होत नाही लवकर पिल्लं निघते. आता फक्त आभाळाची वाट बघू राहिलो, कधी हटत आणि कधी नाही. तिकडचं सक्सेसफुल झालं की नाही बघायचं, गळतं का नाही, कुठं काय काय कसं काय सगळं. पण आता ऊनच पडा ना. चला पडन एक दोन तासात. ओके ओके, मी म्हणलं पाणी कमी आहे ना, आलं पाणी थोडं कमी आहे बरं का, कमी जास्त होत आहे उन्हामुळं. इथं ऊन पडलंय पण खाली इतकं ऊन नाही पडलेलं. काय जाळे आळे झाले बाबा सगळे बघा, सगळा ओला झालं सगळे. ऊस ऊस चेक करीत आलो तो. आत्ता मोटर चालू केली ती मोबाईलवर, चालू नाही झाली, चालू झाली पण पाणी नव्हतं येत. आता एकदम ओके झालं. एअर धरला होता वाटतं तिकडे, बाबांनी कॉक पण चालू केला, तिकडूनच सगळे कॉक चालू करीत आलो, मग एअर काढीत आलो सगळी. आता फक्त तिथं बघायचं मला रिवर्स पाणी जातं का मोटरीमध्ये, आपल्या ब लाईटच्या मोटरीमध्ये पाणी जातं तेवढं बघायचं राहिलं फक्त आता. अरे बाप घामाघूम होत आहे भाऊ, घामाघूम डायरेक्ट. चला बघू. त्याची पाशी त्या आखी मधली नव्हती केली का पपाईला करायचं होतं आपल्याला.
हा हा हा
ही ही पिपळाची ती सगळ्याला ती ते एंड कॅप बसून टाकायची तिथं. आणि इथं आहे ना पाणी कॉक काढून पाणी इकडं काढायचंय.
इथं कॉक कॉक बसून
आणि मला बघायचंय की बाबा रिटर्न पाणी फेकतं का ते. पाणी घरी नेले का तुम्ही?
नाही, सगळं इथेच आहे अजून.
हा मग चला बरं, तो वॉल खोलायचा आहे मला. हे वॉल खोलायचा आहे, रिटर्न पाणी फेकतं का बघायचंय मला फक्त.
हा मग आता हे पाणी येतं ना बरोबर.
का प्रेशरने चाललंय बाबा हे राडा?
नाही नाही, मी काय म्हणतो, हा, ते नाही नाही, हे याचं असं आहे आता इकडून येतं, याच्यातून येतं हे रिटर्न पाणी.
याचा तेवढाच प्रेशर आहे का? हा तेच जातं का बघायचंय मला, हे खोलायचंय मला.
आणि मग आता हे जात आहे ना पाणी, जात असल्याशिवाय निघत आहे.
नाही ना मला खोलायचंय ना, बघ बघतो ना.
बरं बरं बघत आहे, ये इथं पाणी आणि ते येतं.
हा लगेच बघू आपण. करू का बंद?
हा मोटर बंद कर मग.
ओके, नाही या करून तिथून जा. नाही ते बटन बंद असेल ते मला इथून करावं लागेल.
हं. मग
राजहंस ओ राजहंस, चला धरा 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 चला. त्यांना हे लय आवडतं कवळं कवळं गवत. चला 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 चला. कोंबडे बी आले. चला भाऊ, मला खाली जायचंय. आपला जे कॉक होता ना बॉल वॉल, तो जरा खराब झाला होता जुना, ते बसवायचा आहे आता. नवीन आणलाय आता, शाव करून जाऊन आलो. ते बसवायचा आणि दोन कॉक टाकायचे, बॉल वॉल टाकायचे, मग झालं काम. बाबा आता जेवण करून राहिलेत. बाबा जेवण झालं की लगेच जाऊन येऊ. हे इथं पाईप घेतला आणि बॉल वॉल नवीन आणलाय आता, तो टाकायचं तिथं आता. चलो ओके. इथं सगळा गोंधळ झाला भाऊ. हे नाही इथं कॉक बसवला होता मी, प्रे प्रेशर इतका जबरदस्त आला, कॉकच डायरेक्ट उडला होता, डायरेक्ट फुटला होता. अहो इथं चीर पण पडली त्याला. आता आहे ना बसवलाय जसा आहे तसा. बाबा पण आले, बाबाला कॉक घ्यायला पाठवलं होतं शेवगावला, पुरा भिजलो होतो मी, शर्ट काढून टाकला, काळा शर्ट, इतकं गरमायला लागले काय सांगा भाऊ. आता बाबाला पाठवलं शेवगावला, बाबा आलेत बरं का. हे वॉल आहे ना, वॉलचे जरा तुटलं होतं, ते खराब निघलं होतं, ते बदलायला गेले ते बाबा. आता बघू, वाळायला ठेवलंय, काय होतं आणि काय नाही. लय बोगस राडा केला होता त्यांनी, पटकन लागले बघा, सगळं पाणी पाणीच झालं इथं. बघू आता बाबा काय म्हणतात, ठेवायचं का नाही हे कॉक. हा लय अवघड झालं गाड्या. ते नका का बॅटन, पण हे लय बोगस काम झालं. कॉक ठिकाणच तिथं चालू केली, फटकाने फुटला कॉक, बाहेर आलं तर निघून डायरेक्ट. नाही भेटला ना, जाऊन ते चला जसं आहे तसं बसून टाकू. हो का, हे असं तुटला होता तो, निघला होता, फुटला म्हणजे निघला, चीर पडली त्याला.
कॉक कोणता फुटला?
आता बशिलाय, वाळून दिला, आत्ता बसवलं मी.
ठेव.
आता ते रबर प्लॅस्टिक बसवलं ते तिथं, ते गळत होतं सगळं, ते पाणी पाणी झालं होतं सगळं. आता हे केलंय, बघू आता थोड्या वेळाने वाळल्यावर काय होतं आणि काय नाही. ते ठिकाणं ती इथूनच निघलं डायरेक्ट प्रेशर. काही ना काही कुटाणा झालाच शेवटी, काय करावं काय नाही भो. आता ही अशाच उन्हाळ्यात तितकं ताण देऊ राहिली, उन्हाळ्यात तर जीवच घेईन भो. हे कॉक येत ना माझा अजून पटानात, पण बाबा चाललंय बसवायची बसवायची, माझं हेच झालं आता, काय करावं काय नाही. मी येतो पाणी पिऊन घरून आता, तोवर बाबा बघते काय करायचं काय नाही. काय करायचं आता? हा काय करायचं?
हां, काय करावं इथं तरी आता, काय डोकं लावा. चला बघू काय ते. हो, आता फायनल केलंय नट याला आहे ना, हे मारलेत आता स्क्रू मारलेत निघाव नाही म्हणून. बघू आता काय होत आहे काय नाही. लय तरशील बाबा हे मोटरीने, लयच बेकार, इतकं लय डोकं खाल्लंय मोटरीने आता. चला बघू, केली चालू बाबांनी, करा. याला बसवायचं. हे कॉक चालू केला म्हणलं निष्ठाव नाही त्याच्यामुळं. बघा ते चिरकंडी बाबा बाबा मस्त आम्ही हो. किती वेळ राहतं असं जर ठेवलं तर. कॉक बंद करावं, थोड्या वेळाने कॉक बंद करतो मग. कित इकडे बी आता आलो बघून या कॉकचा काय फरक होत नाही बरं का. चालू करा बंद करा, काहीच पाण्याला काहीच हे होत नाही. तरी आता बंद करून ठेवला कारण की या नळीतून पाणी येतं त्याच्यामुळं. चला जाऊन द्या, झाला सक्सेसफुल. आता काय माहीत दुपारी, उद्या दुपारी बघू. अशा उन्हात चाललंय बरं का बऱ्यापैकी. असं इथं ऊन सूर्य आलाय, इथं असला का बघू काय होतंय काय नाही. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.